हो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा. <chuckles> खूप दिवसांनी फोन, त्या दिवशी बघितला तुमचा मिस कॉल, पण अ, आमचे कार्यक्रम होते ना शाळेचे, तर फार उशीर झाला रात्री आम्हाला.
हो हो. अच्छा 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 अच्छा.
हं, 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 हं. हं.
चालते, ठीक आहे.
हं.
नवीन अनुभव अ, सांगायचा आहे ताई मला आता.
हां, सांगा ना दादा.
हो. काय झालं बघा, अ, साईटवर अ, राहावं लागतं मला कधी कधी.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, आणि भिलारला रूम आहे आपली, पुस्तकाचं गाव भिलार.
कुठे, कुठे?
भिलार, अ, पुस्तकाचं गाव महाबळेश्वर.
हो, हो. अच्छा. तिथे काय आहे तुमचं?
<clears throat> Room आहे, भाड्यानं घेऊन राहतोय मी तिथं.
अच्छा, अच्छा. हां, फार सुंदर आहे गाव ते.
हो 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 हो.
हं, हं.
तर अ, संध्याकाळी सात वाजता बघा, अ, मंडळी आमची घरात बसली होती असं रूम मध्ये.
हं. हां. अच्छा, अच्छा. हं.
आणि किचन मध्ये सूनबाई न मुलगा होता आमचा.
हां, हां, हां.
तर डायरेक्ट साप आला बघा घरात.
अरे बापरे! हां, हां.
हो, साप अ, मोठा साप होता, नाग होता.
अरे बापरे! हां.
आणि अ, मंडळी म्हणली, अरे म्हणली बाळा म्हणली साप आला, लई मोठा साप आला म्हणली आपल्या घरात.
बापरे! <chuckles> घाबरल्या नाही का त्या?
घाबरल्या, पण अ, पोराला म्हणतात तर ते किचन मध्ये होता, ते खाटवर बसले दोघं नवरा बायको, सून आणि मुलगा. <laughs>
अच्छा. हां, हां. बरं.
आणि लगेच अ, मला कॉल केला अ, पत्नीने माझ्या.
हां, हां.
अ, साप आलाय म्हणली, अहो म्हणली लई मोठा साप आलाय घरात.
हां, हां.
मी म्हणलं घर त्याचं आहे, म- भाड्यानं आहे आपण म्हणलं.
हां, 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 हां.
<laughs> आणि ते संरक्षण करणार आपलं, काहीच करत नाही तुम्हाला, तुम्ही घाबरू नका म्हणलं अजिबात.
अरे वाह! <laughs>
<chuckles> हो, शब्द शब्दाची ताकद लई मोठी असती ताई, फक्त विश्वासाचे शब्द पाहिजेत.
खरं आहे. अगदी, अगदी खरं आहे.
हो, तर तिला अनुभव आहे ना माझ्या शब्दाचा.
बरोबर. <laughs>
हो, तर म्हणली काय करायचं, काहीच करू नका म्हणलं, तुम्ही जागेवर थांबा.
हां, हां, हां.
आणि ते साप तसाच आतमध्ये घरात गेला बघा, किचन मध्ये जात होता ते.
<unintelligible>
अ, ब- आमची सूनबाई लई <chuckles> भ्यायची. <chuckles>
<chuckles> लहान असेल ती, माहिती नाही.
हो, मग ते <clears throat> साप बघला आणि अ, सरळ घरामध्येच निघून गेला आणि गायब झाला बघा साप ते.
हं. मग घरातच?
घरातच गायब झाला.
मग तुम्हाला बापरे! मग रात्री झोप आली का?
<clears throat> नाही ना, मी त्यांना सांगितलं, मी बाहेर होतो.
हां.
तुम्हाला काहीच करत नाही, बिनधास्त झोपा म्हणलं, अ, सापाची भीती अशी अजिबात मनामध्ये ठेवायची नाही.
हां, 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 हां.
ते काहीच करत नाही आणि परत तुम्हाला दिसत बी नाही म्हणलं ते.
हां, हां, हां.
तर ते तसंच झालं बघा ताई.
हां, हां.
आणि अ, अ, गावाकडं माझ्या मावस भावाची मुलं आहेत.
हां, हां.
हां.
त्यांना बघा त्या मुलाचं नाव अ, परमेश्वर मुंडे आहे.
हं. हां, हां, हां.
तर त्यांच्या मंडळीच्या पायात अ, साप अ, गुरमळला बघा.
अच्छा. हां, हां.
घरातच.
हां, हां.
हो, आपले अनुभव ऐकले त्यांनी, मला फोन वगैरे केला.
अच्छा. हां, हां.
हो, तात्या म्हणला अनुभव लय सुंदर आहेत तुमचे.
हां.
आणि मला काही सेवा द्या म्हणला, तुम्हाला काय वाटेल तशी. <chuckles>
हां, हां.
तुमची श्रद्धा आहे म्हणला लई.
हां, हां.
तर तुम्ही सेवा सांगाल ते मी करतो म्हणला.
हां, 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 हां.
बाळा म्हणलं सेवा काय आता, सेवा तर चालूच आहे म्हणलं तुझी. आपलं अ, गुरुचरित्राचं पारायण नेहमी त्यांच्या घरात असतं बरं.
हां, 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 हां.
हो, ते सतत चालू ठेवायचं म्हणलं आणि हां, स्मरण करत राहायचं म्हणलं भगवंताचं.
ते खूप छान. हां. बरोबर आहे. हां, हां.
तर ठीक आहे तात्या म्हणला, मी तसंच करीन म्हणला.
हां, हां.
तर अ, एक आठ दिवसाला बघा त्याच्या मंडळीच्या पायात साप आला.
अच्छा. हां.
आणि घरामध्येच बरं.
हां, हां, हां.
आणि ते साप मारला बघा ते त्यांनी.
मारला?
हो, हो, हो.
अरे!
मारला आणि लगेच अजून चार पाच दिवसाला ते अ, परमेश्वरच्या पायात, त्याच्या पायात साप गुरमळला घरातच.
हं, हं. अरे बापरे! हां, हां.
हो, ते पण साप त्यांनी मारला.
मेसेज कर मेसेज. हां.
मारला बघा आणि ज्या दिवशी साप मारला त्या दिवशी संध्याकाळी रात्रीच्या त्याच्या स्वप्नामध्ये ते साप आला, साप आला मेलेला.
अच्छा. हां, हां, हां.
साप आला आणि जे माणूस <clears throat> अ, साप मारलेला जे माणूस होता का नाही, ते माणूस पण त्याच्या स्वप्नात आणि ते साप पण.
हं, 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 हं. हां. बापरे! हां, हां.
आणि स्वप्नातच ते सापाच्या पा पाठीमागे पाठलाग करतात दोघ जण.
हं, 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 हं.
आणि ते साप असा गेला बघा, गेला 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 आणि एक बीळ होतं, त्या बिळामध्ये गेला साप.
हं, हं.
आणि तिथं महादेवाच्या तीन पिंडा होत्या
हो.
स्वप्नामध्ये.
हां, हां.
तर ताई त्यांनी विचार केला, स्वप्न चांगलं होतं ते, अ, ब्रह्ममुहूर्तावरचं स्वप्न होतं.
अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांनी सकाळी उठून आंघोळ वगैरे केली, पूजा देवपूजा केली.
हं, हं.
आणि आपण जाऊनच बघायचं म्हणला त्या जागेवर.
हं, हं, हं.
स्वप्नातली जागा त्यांनी आठवण ठेवली बरोबर.
अरे वाह!
हो.
हां, हां.
आणि गेला ताई, तर खरोखर तिथं ते साप गेलेलं बीळ पण तिथंच.
हां, हां, हां.
आणि साक्षात महादेवाच्या तीन पिंडा तिथं बघा.
अरे बापरे!
हो.
हां. हं, हं.
तर त्यांनी मला सकाळी उठून अ, फोन केला, तात्या म्हणला असं असं झालं म्हणला मला.
हं. हां.
म्हणलं बाळा म्हणलं आता शिवरात्री येते ना, शिवरात्रीला अभिषेक कर म्हणलं तिथं.
हां, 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 हां.
अभिषेक कर आणि भगवा झेंडा लाव म्हणलं तिथं.
हं, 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 हं.
म्हणजे ते उगम झाला ताई अं, महादेवाचा तिथं.
कमाल आहे ना?
हो.
हां.
हो, तीन पिंडा अं, साक्षात आहेत तिथं.
हां, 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 हां.
आणि त्यांनी व्हॉट्सअपला मला फोटोही पाठवले, मी तुम्हाला सेंड करतो फोटो ते.
हो, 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 हो. पाठवा, पाठवा मला ते म्हणजे कसं ते बघते.
हो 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 ताई, हो ताई.
हां, हां.
हो, देतो पाठवून.
हां, हां.
हो हो हो, चालेल.
खूप छान दादा. हां, श्री स्वामी समर्थ दादा.
हो हो हो. श्री स्वामी समर्थ.
<coughs>